रघुपती हा कमलपुरा येथे राहणारा एक धनाढ्य जमीनदार होता. त्याच्या पहिल्या पत्नीपासून त्याला एक मुलगा होता. त्याचं नाव सहदेव. सहदेव अगदी लहान असतानाच त्याची आई वारली होती. तो आईविनाच लहानाचा मोठा झाला. साहजिकच अतिलाडामुळे तो जरासा हट्टी झाला होता. तो कोणाचंही ऐकत नसे. काही वर्षांनंतर रघुपतीने दुसरं लग्न केलं. त्याच्या पत्नीचं नाव अरुंधती. ही गरीब घराण्यातली होती. स्वभावाने अगदी सरळ होती. ती सहदेवाशी चांगलं वागूनही त्याला मात्र ती आवडत नसे. अखेर ती पडली सावत्र आई अशाच भावनेनं तो तिच्याकडे पाही. काही दिवसांनी तिला मुलगा झाला. त्याचं नाव जनार्दन असं ठेवण्यात आलं. जनार्दन जसा मोठा होऊ लागला तशी सहदेवच्या मनातील तेढ वाढत चालली. तो आता अरुंधती व जनार्दनचा द्वेष करू लागला. जनार्दनच्या रूपाने आता आपल्या वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटेकरी आला. आजपर्यंत आपण त्यांचे एकुलते एक वारस होतो अशा विचाराने त्याला जनार्दनचा अधिकच राग येई. हे पाहून रघुपतीला खूप दुःख होई. त्याने सहदेवला समजावून सांगण्याचा कितीतरी प्रयत्न केला, पण सहदेवाच्या वागण्यात काहीही सुधारणा झाली नाही. अशी आणखी काही वर्ष लोटली. अरुंधती आणि जनार्दन यांच्या बाबतीत रघुपतीची काहीही तक्रार नव्हती. तो त्यांच्याबद्दल समाधानी होता. पण त्या दोघांमध्ये आणि सहदेवमध्ये दिवसेंदिवस अधिकाधिक दुरावा निर्माण होत चालला होता. त्याबद्दल रघुपतीला वाईट वाटत असे. एक दिवस रघुपती आजारी पडला. त्याला वाटलं साधा ज्वरच आहे, विशेष काही नसेल. त्यामुळे त्याने घरीच विश्रांती घ्यायचं ठरवलं. पण जसजसे दिवस जात होते तसतशी त्याच्या प्रकृतीत सुधारणा होण्याचं काहीही चिन्ह नव्हतं. आता आपल्यापाशी फार दिवस उरलेले नाहीत, त्यामुळे आता आपण आपले मृत्यूपत्र बनवलंच पाहिजे असं त्याच्या मनानं घेतलं. मृत्यूपूर्वी आपली ही अखेरची जबाबदारी आहे असा विचार करून त्याने सहदेव आणि अरुंधती या दोघांनाही आपल्याजवळ बोलावून घेतले आणि म्हणाला, माझ्या मृत्यूनंतर तुम्ही दोघे हा लखोटा चार सज्जन विद्वानांच्या समोर उघडा आणि त्यांच्या साक्षीने माझी मालमत्ता विभागून घ्या. सर्व काही या मृत्यूपत्रात लिहिलेलं आहे. त्यानंतर रघुपतीने एक बंद लखोटा सहदेवच्या हाती ठेवला. त्यानंतर सहदेवशी चार शब्द बोलण्याची खरं तर रघुपतीची इच्छा होती, पण सहदेव मात्र एक क्षणभरही न थांबता तो लखोटा घेऊन तेथून तातडीने निघून गेला. तुमच्या हयातीत सुद्धा कधी सहदेवला आम्ही जवळचे वाटलो नाही. आम्ही दोघेही त्याला आवडत नाही. तुमच्या मृत्यूनंतर आम्ही काय करू, कसं जगू, आमचं काय होणार? अरुंधती दुःखाने व्याकुळ होऊन रडत म्हणाली. त्यानंतर रघुपतीने आपलं स्वतःचं तैलचित्र अरुंधी अरुंधतीच्या हाती ठेवलं आणि म्हणाला, काय म्हणाला ते पाहूया पुढच्या शॉर्टमध्ये.